नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 28 जानेवारीला बारामती विमानतळावर विमान उतरत असताना अपघात झाला. ज्या परिसरात हा अपघात झाला तो परिसर आहे गोजोबावी हे गाव. या गावातील सरपंच कल्याण आठवले यांनी विमान अपघात हा प्रत्यक्षात पाहिला आणि त्यानंतर त्यांना काही वेळ विमानाचा दरवाजा उघडा झाल्याचं दिसलं. त्यातून निळी पॅन्ट असलेला एक व्यक्ती बाहेर येत असल्याचं काही सेकंद जाणवलं, मात्र तसं काही नव्हतं. त्यानंतर काही वेळात या विमानाचा भयानक असा स्फोट झाला आणि त्यानंतर त्या विमानात असलेल्या 5 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. सरपंच कल्याण आठवले यांनी विमानात अजित पवार असतील असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यानंतर बारामतीकडून अनेक जण अजित पवार यांचे जवळचे सहकारी आले आणि त्यानंतर आम्हाला या विमानात अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळलं. मी त्या विमानाच्या जवळ होतो. त्यानंतर मला आजूबाजूच्या सहकाऱ्यांनी आवाज दिला, बाजूला सरका, स्फोट होईल. अपघाती विमान एखाद्या उद्योगपती किंवा व्हीआयपीचे असावे, मात्र ही दुर्दैवी घटना घडली आणि त्यात अजित पवारांचा मृत्यू झाला. या संदर्भात माझं आणि अमोल मिटकरी यांचं कुठलंही बोलणं झालं नाही, असं मत या ठिकाणी कल्याण आठवले यांनी व्यक्त केलंय. आज सरपंच आठवले यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यांनी भेट घेऊन घडलेल्या घटनाचा दृश्य सांगितला. या अपघातानंतर पोलीस दल, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी मिळून त्या ठिकाणी असलेल्या मृतदेहांना हॉस्पिटलमधून घेऊन गेले आणि हा स्फोट एवढा भयानक होता की खाली पडल्यानंतर खूप मोठा आवाज आला. या विमानात अजित पवार असतील असं आम्हाला वाटलं नव्हतं. विमानाने अगोदर 2 वेळेस आकाशात गिरट्या घातल्या आणि त्यानंतर उतरत असताना हा अपघात झाला, असं ते पुढे म्हणाले. गोजोबावी गावाचे सरपंच अपघातस्थळी होते. त्यांनी संपूर्ण घटनाक्रम अक्षरशः पाहिला आहे, असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.